लुसलुशीत जाळीदार ढोकळा आपण बघतोय. अगदी पटकन होणारा, 3 ते 4 मिनिटात होणारा ढोकळा आपण बघतोय. तर याच्यासाठी साहित्य घेतलं आहे, घरचंच डाळीचं पीठ घेतलं एक वाटी आणि 3 ते 4 चमचे तांदळाचं पीठ घेतलं आहे. तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही रवाही टाकू शकतात, बारीक रवा. आणि आता याच्यामध्ये 2 चमचे दही घेतलेलं आहे, 1 वाटी पाणी टाकून घेतलं आहे. चवीप्रमाणे आपल्याला त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे, चवीप्रमाणेच साखर टाकून घ्यायची आहे आणि थोडं आपल्याला याच्यामध्ये एक अर्धी पळी तेल टाकायचं आहे ह्या पद्धतीने. आणि हे आपल्याला मिक्सरला काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण मिक्सरला हे तयार करून घेतलेलं आहे. आणि आता आपण हे ढोकळ्याचं पीठ तयार करून घेतोय. याच्यामध्ये दोन्ही पीठं मिक्स करायचे आहेत आणि आपण जे मिश्रण तयार केलेलं आहे थोडी हळद टाकायची आणि हे जे मिश्रण तयार केलं आहे त्या मिश्रणाचा आपल्याला वापर करून पीठ भिजवून घ्यायचं आहे ह्या पद्धतीने. आणि पाणी मात्र आपल्याला जसं लागेल तसं टाकायचं आहे. तर एवढ्या वाटीभर याच्यामध्ये एवढं आपलं हे छान पीठ भिजून झालेलं आहे. तर पाणी पुन्हा लागेल तर तसं आपण थोडं थोडं टाकूया, परंतु ही जी फेटण्याची प्रोसेस आहे ही प्रॉपर झाली पाहिजे. आता आपण इनोची एक पुडी याच्यात टाकून घेतोय आणि त्याच्यावर थोडं पाणी टाकायचं आहे आणि पुन्हा मिश्रणाला व्यवस्थितरित्या आपल्याला फेटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मिश्रण फेटून घ्यायचं आहे जेणेकरून ते फ्लफी तयार होईल आणि त्याच्यामध्ये पोकळी निर्माण होईल, हवा शिरेल आणि मग आपला ढोकळा जो आहे तो जाळीदार व्हायला मदत होईल. तर एका भांड्याला मी तेल लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यात आपण हे ढोकळ्याचं पीठ टाकून घेतोय. व्यवस्थित टॅप करून घ्यायचं. टॅप करून आता पाणी आपण गरम करायला ठेवलेलं आहे एका भांड्यामध्ये आणि त्या ठिकाणी आता आपण ढोकळा शिजवायला ठेवतोय. तर 10 ते 15 मिनटं आपण ढोकळा शिजायला ठेवला आहे. मीडियम टू हीटवर आपल्याला ढोकळा शिजवायचा आहे. आणि आता आपण तडक्याची तयारी करून घेतोय. एक थोडं पळीभर तेल, त्याच्यामध्ये जिरा मोहरीची फोडणी घातली आहे आणि ह्या लांबसर मिरच्या कापून घेतल्या आहेत. लांबसर ह्याच्यासाठी कापल्या आहेत सगळ्यांनो की ते आपल्याला ढोकळ्यासोबत खाताही येतील आणि त्याच्यामधला तिखटपणा त्या पाण्यात पण जाईल, ह्याच्याकरता आपण लांब मिरच्या कापून घेतल्या आहेत. आणि कढीपत्त्याचा तडका म्हणजे ढोकळ्यासाठी मस्ट आहे आणि तो टाकलाच पाहिजे. थोडा हिंग, हे सगळं आपण फोडणीचं साहित्य आणि त्याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलं आहे. आता हे पाणी थोडं उकळू द्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये पण आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे, साखर टाकायची आहे ह्या पद्धतीने. आणि थोडं आपल्याला अगदीच किंचित निंबू पावडर पण टाकून घ्यायची ह्या पद्धतीने, कारण काय होतं आपण पाणी ढोकळ्यामध्ये टाकणार आहोत, म्हणजे आधी आपण दही टाकलेलं आहे तर त्याचा आंबटपणा कमी व्हायला नको पाणी टाकल्याच्या नंतर, म्हणून आपण ते टाकून घेतलं. आता आपला ढोकळा शिजला आहे मस्त आपला, हे बघा सुरीला अजिबात लागलेला नाही आहे, व्यवस्थितरित्या ढोकळा आपला शिजून झालेला आहे. तर आपण आता कडेकडेने हे पाणी टाकून घेतोय, जेणेकरून भांड्यापासून ढोकळा विलग होईल आणि कट करण्यासाठी सोपं जाईल ह्या पद्धतीने. हे बघा, आणि आता आपण ढोकळ्याची कटिंग करून घेतो. तो इतका फ्लफी झालेला आहे ना सखींनो, ढोकळा पोकळ आणि छान झाला आहे, त्याच्यामुळे कट करताना ना थोडा नाजूक पद्धतीने कट करावा लागतोय. असा व्यवस्थित कट करून घ्या. 3 ते 4 जणांचा नाश्ता व्यवस्थित होतो एवढ्या याच्यामध्ये.
अशाच नवनवीन रेसिपींसाठी Amruta's Village Kitchenला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन पण दाबा.
असाच सुंदर जाळीदार ढोकळा तुम्हीही करून बघा. धन्यवाद.